हरे कृष्णा. तर आपल्या ह्या दैनंदिन भागवत सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या द्वितीय स्कंदातील नवव्या अध्यायातील पुढचे जे श्लोक आहेत चौदा ते सोळा त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. या श्लोकांमधनं आपल्याला वैकुंठांचं दर्शन, परमेश्वराचं दैवी स्वरूप आणि भक्तिसेवा याविषयी माहिती मिळणार आहे. हरे Krishna.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो उदीरये.
नारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
प्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिः भवति नैष्टिकी. श्रीः यत्र रूपिणी उरुगाय पादयोः
श्रीः यत्र रूपिणी उरुगाय पादयोः
करोति मानं बहुधा विभूतिभिः.
करोति मानं बहुधा विभूतिभिः.
प्रेङ्खं श्रीताया कुसुमाकर अनुगैः
प्रेङ्खं श्रीताया कुसुमाकर अनुगैः
विगीयमाणा प्रियकर्म गायति.
विगीयमाना प्रियकर्म गायति.
ददर्श तत्र अखिल सात्वतां पतिं
ददर्श तत्र अखिल सात्वतां पतिं
श्रियः पतिं यज्ञपतिं जगत्पतिं
श्रेयः पतिं यज्ञपतिं जगत्पतिं.
सुनंद नंद प्रबल अर्हण आदिभिः
सुनंदनंद प्रबल अर्हन आदिभिः
स्वपार्षद अग्रैः परिसेवितं विभुं. स्वपार्श
स्वपार्श आद स्वपार्षद अग्रैः परिसेवितुं विभुं.
भृत्य प्रसाद अभिमुखं दृक् आसवं
भृत्यप्रसाद अभिमुखं दृगासवन्
प्रसन्न हास अरुण लोचन आननं
प्रसन्नहासरुणलोचन आननं.
किरीटिनं कुण्डलिनं चतुर्भुजं
किरीटिनं कुण्डलीनं चतुर्भुजं
पीतांशुकं वक्षसि लक्षितं श्रिया.
पीतांशुकं वक्षसि लक्षितं श्रिया.
श्रीः यत रूपिणी मृगाय पादयोः
श्रीः यत्र रूपिणी उरुगाय पादयोः
करोति मानं बहुधा विभूतिभिः.
करोति मानं बहुधा विभूतिभिः.
प्रेङ्खं श्रीताया कुसुमाकर अनुगैः
प्रेङ्खं श्रीताया कुसुमाकर अनुगैः
विगीयमाना प्रिय कर्म गायति.
विगीयमाना प्रियकर्म गायति.
ददर्श तत्र अखिल सात्वतां पतिं
ददर्श तत्र अखिल सात्वतां पतिं
श्रियापतिं यज्ञपतिं जगत्पतिं
श्रियपतिं यज्ञपतिं जगत्पतिं
सुनंद नंद प्रबल अर्ण आदिभिः
सुनंदनंद प्रबल अर्हन आदिभिः
स्वपार्षद अग्रैः परिसेवितं विभुं
स्वपार्षदाग्रैः परिसेवितं विभुं
भृत्य प्रासादभिमुखं दृक् आसवं
भृत्यप्रासादाभिमुखं दृगासवं
प्रसन्नहास अरुणलोचन आननं
प्रसन्नहास अरुणलोचनम् आननं
किरीटिनं कुंडलिनं चतुर्भुजं
किरीटिनं कुंडलीनं चतुर्भुजं
पीतांशुकं वक्षसि लक्षितं श्रिया
पीतांशुकं वक्षसि लक्षितं श्रिया.
श्रीः यत्र रूपिणी उरुगाय पादयोः करोति मानं बहुधा विभूतिभिः प्रेङ्कं श्रीताय कुसुमाकर अनुगेहि विगीयमाण प्रियकर्म गायति. ददर्श तत्र अखिल सात्वतां पतिं श्रियापतिं यज्ञपतिं जगत्पतिं सुनंद नंदन प्रबल अर्ण आदिभिः स्वपार्षद अग्रै परिसेवितं विभुं नृत्य प्रसाद अभिमुखं दृक् आसमं प्रसन्न आस अरुणलोचन आननं किरीटिनं कुंडलिनं चतुर्भुजं पीतांशुकं वक्षसि लक्षितं श्रिया.
भाषांतर. भाग्यदेवता लक्ष्मीदेवी आपल्या दिव्य रूपामध्ये भगवंतांच्या चरण कमळांची प्रेमपूर्ण सेवा करण्यात निमग्न असते. वसंत ऋतू अनुसरणारे काळे भ्रमर तिच्या भोवती असतात व ती केवळ विभिन्न आनंददायी सेवाच स्वतःच्या सहकारी सखींसमवेत भगवंतांची प्रेमपूर्ण सेवा करीत असते, तर भगवत कृत्यांचे सदैव गुणगानही करीत असते. श्री ब्रह्मदेवांनी वैकुंठामध्ये पुरुषोत्तम श्री भगवंतांना पाहिले, जे अखिल भक्तांचे, भाग्यदेवता लक्ष्मी देवीचे, सर्व यज्ञांचे आणि विश्वाचेही स्वामी आहेत. त्यांची सेवा नंद, सुनंद, प्रबल आणि अर्हन आदी त्यांच्या निकटस्थ पार्षद आणि सर्वोत्तम सेवकांद्वारे केली जाते, ज्यांचे केवळ दर्शनही अत्यंत मादक आणि आकर्षक होते. असे ते भगवंत आपल्या प्रिय सेवकांकडे अतिशय प्रेमाने पाहत होते आणि ते अतीव प्रसन्न झाल्याचे दिसत होते. त्यांचे मुख स्मितहास्य करीत होते आणि ते मंत्रमुग्ध करणाऱ्या आरक्त वर्णाने सुशोभित होते. त्यांनी पीत वस्त्रे, कर्ण कुंडले आणि मस्तकावर किरीट धारण केले होते. ते चतुर्भुज होते व त्यांचे वक्षस्थळ श्री वत्सलांछनाने युक्त होते.
हरे कृष्ण.
अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मना अभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna.
जसं हे महत्वपूर्ण श्लोक ज्यामध्ये आपल्याला भगवंतांची कृपादृष्टी कशी महत्वपूर्ण हे समजतं. या सुंदर श्लोकांमध्ये ब्रह्माजींना स्वयं भगवान श्रीनारायण यांचे दैवी दर्शन घडते. वैकुंठ धामाचे, भगवानाच्या नित्य धामाचे प्रत्यक्ष वर्णन आपल्याला इथे पाहायला मिळतं. इथे केवळ भगवंतांचे स्वरूपच नव्हे तर त्यांची लक्ष्मी देवी, त्यांचे परमभक्त, त्यांचे दैवी सौंदर्य, त्यांच्या प्रेममयी हसऱ्या मुखमंडलाचेही दर्शन दिले आहे. ही वर्णने भगवंत निराकार, शून्य किंवा गुणरहित आहेत या चुकीच्या कल्पनांचे पूर्ण खंडन करतात. ब्रह्माजींनी स्वतः भगवंतास त्यांच्या भक्तांसह, त्यांच्या शक्तीसह, त्यांच्या वैभवासह प्रत्यक्ष पाहिले. यावरून स्पष्ट होते की परमसत्य ही एक व्यक्ती आहे, सर्व गुणांनी, सौंदर्याने, प्रेमाने परिपूर्ण. आणि लक्ष्मी देवी प्रेममय सेवेमध्ये रत. श्री लक्ष्मी देवी आपल्या दिव्य स्वरूपात सदैव भगवंताच्या चरण सेवेत रत असते. आपल्या सखींसह विविध प्रकारच्या प्रेमसेवेत गुंतलेली असते आणि वसंत ऋतूतील भ्रमरांनी वेढलेली असताना ती प्रभूच्या कीर्तनेत रममाण असतात.
त्या लक्ष्मीदेवी म्हणजे श्री, सर्व संपत्तीचं मूळ स्रोत, त्या स्वतः भगवंतांच्या चरणाशी नित्य सेवा करीत असतात. यावरून स्पष्ट होतं की त्या स्वतंत्र देवी नाहीत की जे आपल्या इच्छेने ध्यान देतील, त्या सदैव नम्रतेने भगवंतांच्या पायाशी सेवा करतात. आता दिवाळी येणारच आहे. अनेक जण थोडस भ्रमामध्ये आहे की एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करावं का वीस तारखेला, पण त्यांच्यासाठी हा आपला चौदावा श्लोक आहे की अरे लक्ष्मी देवी तर स्वतः भगवंतांची सेवा करतात आणि भगवंतांच्या इच्छेनुसारच भक्तांना जे हवं ते देऊ शकतात. आणि प्रकरणाचा जो गुंजार इथे आपण पाहतो या श्लोकामध्ये, हा वैकुंठातील भक्तिभावाचा प्रतीक आहे. मधुरता, सौंदर्य, समरसतेने भरलेला. यावरून स्पष्ट होतं की संपत्तीचा खरा स्रोत हे भगवंतांची सेवा आहे, पैसा संपत्ती नाही. म्हणून खरी श्री म्हणजे सोने रूप नव्हे, तर कृष्णाच्या चरण सेवेची संधी. कारण की कृष्ण तर सर्व प्रभूंचे प्रभू आहेत. ब्रह्माजींनी वैकुंठ लोकात त्या परमेश्वरास पाहिले जे भक्तांचे प्रभू आहेत, लक्ष्मीचे प्रभू आहेत, सर्व यज्ञांचे प्रभू आहेत, सर्व पूर्ण विश्वाचे स्वामी आहेत. आणि त्यांच्या सभोवती नंद, सुनंद, प्रबल, अर्हन इत्यादी त्यांच्या निकट सेवकांचा समुदाय होता. त्या श्लोकात आपण पाहिलं तर भगवंतांच्या ऐश्वर्यांचं भव्य वर्णन आहे. सात्वपतीही म्हणजे भक्तांचे स्वामी, श्रीहपतीही म्हणजे लक्ष्मीचे स्वामी, यज्ञपतीही म्हणजे सर्व यज्ञांचे अधिपती आणि जगतपती म्हणजे संपूर्ण विश्वाचे प्रभू स्वामी. भगवंत आपल्या नित्य सेवकांसह विराजमान असतात. जसं एखादा राजा आपल्या मंत्र्यांसह, सेवकांसह वैभवासह पूर्ण दिसतो, तसंच भगवान कधी एकटे नसतात, ते नेहमी आपल्या शक्ती, भक्त आणि वैभवांसह असतात. त्यामुळे श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण भगवंतांना पाहायचे असल्यास त्यांना त्यांच्या भक्त आणि शक्तीसह पाहिले पाहिजे, कारण तेच त्यांचे संपूर्ण अस्तित्व आहे. आणि म्हणूनच आपण पाहू की कधीही कुठल्याही विग्रहामध्ये कृष्ण एकटे नसतात, सदैव त्यांच्यासोबत अंतरंगा शक्ती राधाराणी असते. मग तुम्ही कुठलेही विग्रह घ्या, इतकंच काय तर आपले पंढरपुरामध्ये विठू माऊली, ओ पुंडलिकांनी तर त्या दोघांना दोन वेगवेगळ्या विटा दिला की उभा राहा विटेवरी, परंतु तिथे सुद्धा रुक्मिणी त्यांच्या विठ्ठलांपासून दूर राहू शकली नाही आणि म्हणून बाजूलाच त्यांचीही सेवा केली जाते. तर आपल्याला भगवंत पाहायचे असल्यास त्यांना त्यांच्या भक्त आणि शक्तीसह पाहिले पाहिजे, कारण तेच त्यांचे संपूर्ण अस्तित्व आहे. आणि भगवानचा नीलवर्ण आणि तेज, ओ हो हो हो, भगवानचा वर्ण श्याम सौंदर, मेघासारखा निळा आकर्षक. प्रभुपाद सांगतात की आपण आकाशात जो निळा रंग पाहतो तो प्रत्यक्षात भगवंतांच्या शरीरातील तेजाचे प्रतिबिंब आहे, ब्रह्मज्योतीचे. जसं सूर्याच्या तेजामुळे सूर्यप्रकाश निर्माण होतो, तसंच भगवान श्री कृष्णाच्या तेजामुळे संपूर्ण विश्व प्रकाशित आहे. म्हणून प्रत्येक वेळी आपण जेव्हा आता आकाशाकडे पाहतो तेव्हा आपल्याला स्मरण होते की त्या तेजामागे श्याम सुंदर भगवंत आहेत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जेव्हा टोकियोमध्ये ह्या श्लोकांवर प्रभुपादजी वर्ग घेत होते, चर्चा करत होते, कथा करत होते, तेव्हा त्यांनी या श्लोकांच्या द्वारे निराकारवादाचं पूर्ण खंडन केलं. काही लोक म्हणतात की भगवंत निराकार आहेत, पण जर एखाद्या राष्ट्राध्यक्षाकडे मंत्री, सेवक आणि सत्ता असते तर सर्व सृष्टीच्या अधिपती असलेला परमेश्वर कसा काय निराकार आणि निष्क्रिय असू शकेल? भगवंत व्यक्त आहेत आणि त्यांच्याकडे संपूर्ण ऐश्वर्य आहे. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशसः श्रेयः. ते सर्व शक्ती, सर्व वैभव, शौर्य, सौंदर्याने युक्त आहे. म्हणून आपण भगवंतांना शून्य किंवा निर्गुण म्हणून नव्हे, तर सर्व गुण संपन्न प्रेममय व्यक्ती म्हणून पाहिले पाहिजे. तेव्हाच प्रभुपादांचींनी दरिद्र नारायण या मिथ्या कल्पनेचे खंडन देखील केले. प्रभुपाद सामपणे सांगतात की दरिद्र नारायण ही कल्पनाच चुकीची. भगवान तर लक्ष्मीपती आहे, लक्ष्मीचे पती म्हणजे सर्व संपत्तीचे स्वामी. ते कधी गरीब असू शकतच नाही. गरिबांना मदत करणे हे मानवतेचे कर्तव्य आहे, पण गरिबांना नारायण समजणं हे अपमानास्पद आहे. भगवंताला शुद्ध भक्तीने सेवा केली पाहिजे, कारण त्याच सेवेतून संपूर्ण विश्वाला कल्याण मिळते. गरिबांची सेवा योग्य कोणती, तर त्यांना त्यांचा आत्मसाक्षात्कार घडवून आणणं, त्यांना कृष्णासोबत असलेला त्यांचा जो संबंध आहे त्याची जाणीव करून देणं, जेणेकरून भगवंतांची करुणामय दृष्टी त्यांच्यावर पडावी. ब्रह्माजी इथे वर्णन करतात की भगवंत भक्तांकडे प्रसन्नतेने पाहत होते, त्यांचे मुख आकर्षक लालसर छटांनी सुशोभित होते, ते पिवळे वस्त्र परिधान करून कानात मकर कुंडल, तेजस्वी मुकुट, वक्षस्थळावर लक्ष्मी देवीच्या चिन्हांनी अलंकृत दिसत होते.
ह्या श्लोकात वैकुंठ धामातील सर्वात हृदयस्पर्शी क्षण दाखवला जातो. भगवंतांची प्रेममय दृष्टी आणि त्यांचे स्मित हास्य. आपल्या भक्तांकडे भृत्य प्रसादाभिमुखम दृष्ट्या म्हणजे करुणा आणि प्रेमाने भरलेल्या डोळ्यांनी पाहतात. भगवंत कोणत्याही सेवकावर अवलंबून नाहीत, पण भक्तांच्या प्रेमाने ते प्रसन्न होतात. हेच भक्तीचं खरं हृदय, निस्वार्थ प्रेम सेवा. पद्मपुराणात वैकुंठातला योगपीठ आणि वैकुंठातील देवी सहचर यांचं वर्णन येतं. भगवंतांच्या योगपीठावर धर्म, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य यांच्या समूर्त स्वरूपात सेवक विराजमान असतात. चारही वेद ऋग, यजुर, साम, अथर्व भगवंतांच्या चरणी स्तुती करत उभे असतात आणि द्वारपाल म्हणून जय विजय, कुमार, पुंडरीक, सुभद्र इत्यादी दैवी व्यक्तिमत्वे भगवंतांचे रक्षण करतात. तर वैकुंठातील प्रत्येक वस्तू चेतन आहे, जिवंत आहे, कारण तिथे सर्व काही आध्यात्मिक ऊर्जेने बनलेले आहे. असं हे योगपीठ. तर भौतिक आणि आध्यात्मिक सेवेमधला फरक देखील समजून घेणं आवश्यक. या जगात प्रत्येक सेवा स्वार्था केली जाते साठी केली जाते. नोकर पगारासाठी काम करतो आणि मालक अनिच्छेने पैसे देतो. दोघेही असमाधानी असतात. इतकंच नव्हे तर महात्मा गांधींसारख्या सेवाभावी लोक सुद्धा शेवटी अपमानित होतात, त्यांना हिंसेला सामोरं जावं लागतं. परंतु वैकुंठात सेवा पूर्णपणे वेगळी असते. तिथे भगवंताला कोणतीही सेवा आवश्यक नसते, तरी भक्त प्रेमाने, स्पर्धेने, उत्साहाने सेवा करतात. वैकुंठात धुळीचा क्षणही नसतो, तरी सेवक प्रेमाने रस्ते झाडतात, कारण ती सेवा त्यांना आनंद देते. हेच परिपूर्ण सेवाभावाचे प्रतीक आहे. आणि भगवंतांचं हास्य हे भक्तासाठी परम आशीर्वाद आहे. भगवंतांचं हास्य म्हणजे भक्तासाठी सर्वात मोठं वरदान. ते हास्य सांगतं, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. ते एका दृष्टीने भक्ताचे सर्व जीवन यशस्वी होते. वैकुंठ म्हणजे विकार आणि चिंताविरहित जग, कारण तिथे प्रत्येक कृती प्रेमाने केली जाते, स्पर्धेने नव्हे. एखादा पिता जेव्हा आपल्या मुलाला प्रेमाने पाहतो, स्मितहास्य करतो, तेव्हा त्याच्यावर त्याचं प्रेम आणि प्रसन्नता दर्शवतं. तसंच कृष्णाचं हे, भगवंतांचं हे हास्य आपल्यासाठी परमाशीर्वाद असतो.
तर या श्लोकात आपल्याला संधी मिळते खऱ्या स्वामीची ओळख करण्याची. या जगात आपण सर्वजण काही ना काहीचे सेवक आहोत, आपल्या इंद्रियांचे, पैशाचे, कुटुंबाचे, प्रतिष्ठेचे, पण कोणीही समाधानी नाही. परंतु जर आपण कृष्णाची सेवा केली तर तर आपण शाश्वत आनंद प्राप्त करू शकतो. प्रभुपाद म्हणतात, जगातील कृतज्ञ स्वामींची सेवा करून त्रास का घ्यायचा, जेव्हा स्वतः भगवंत स्मितहास्याने आपल्या भगवंतांना भक्तांना कृपा करायला सदैव तत्पर आहे. तर भगवंतांचं हे हे दर्शन आजही शक्य आहे, फक्त हरिनाम संकीर्तनाने. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जेव्हा आपण हा संकीर्तन करतो, जप करतो, तेव्हा आपलं अंतःकरण स्वच्छ होतं. चेतो दर्पण मार्जनम. आणि मग आपण हे ब्रह्मासारखे भगवंतांचे दर्शन घेऊ शकतो. या श्लोकातून मुख्य शिकवणी हीच की परमेश्वर हा व्यक्ती आहे, लक्ष्मी आणि भक्तांसह सदैव स्थित. त्यांचे तेजच या भौतिक आकाशात निळ्या रंगाने झळकते. दरिद्र नारायण ही कल्पना चुकीची आहे. वैकुंठातील सेवा निस्वार्थ शुद्ध प्रेममय आहे. भगवंतांचे दर्शन फक्त भक्तीद्वारे शक्य आहे. तर चिंतन हेच की जेव्हा भगवंत आपल्या भक्ताकडे हसून पाहतात तेव्हाच जीवन परिपूर्ण होते. आपण सर्वजण शंभूर सेवेत सुख शोधतो, परंतु खरा आनंद, खरं सुख तेव्हाच मिळतं जेव्हा आपण श्री कृष्णाच्या स्मित मुखाकडे सेवाभावाने पाहतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.